नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवर. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोकणातील शिमगा कसा साजरा केला जातो हे दाखवण्यात येईल.
सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तेजी पालकी केतरू पाले बसे, तेजी पालकी केतरू पाले बसे. सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तस, सोनियाचे दान पट्टे मिरावती तस. तेजी पालकी वाघजाई देव बसे, तेजी पालकी वाघजाई देव बसे. सोनियाचे दान पट्टे मिरावती तसा, सोनियाचे दान पट्टे मिरावती तसा. तेजी पालकी भयरी देवसे, तेजी पालकी भयरी देवसे, तेजी पालकी भयरी देवसे, तेजी पालकी भयरी देवसे. सोनिया.
Bye. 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 Bye.
भारी.
इकडे
बघ ना कसा करतोय.
असं चिडवतोय तो सगळ्यांना.
चिडवत नाही, त्याला वास येतोय.
हॅलो गाईज, भाऊ ये वो चाचा है हेलो गाइस वाला.
Please like, subscribe.
आता सगळे गावकरी पालखीला घेऊन ग्रामदेवताच्या मंदिराकडे निघाले.
पंधरा मिनिटं.
तर इथे जमलो आहोत शिमग्यासाठी आणि गावातली होळी लागली आणि आता आम्ही आलो आहोत मुख्य होळीला, म्हणजे आमच्या पूर्ण पंचक्रोशीतली सर्वात मोठा होळी. आणि त्यासाठी आम्ही आलो आहोत त्या मंदिरात, गावदेवीच्या मंदिरात. आणि आणि यासाठी जे जे लवकर इकडे आले त्यांचा पण छोटासा थोडक्यात एक इंटरव्ह्यू घेऊया. तर हे आहे, ऐका, लक्ष द्या इकडे, हा नीट ध्यान से देखिए इस चेहरे को. <laughs> कौन है ये आदमी? प्रतीक कौन है? कौन है? लाजत शर्मा.
तुमचा अनुभव सांगा, इकडे आलात तुम्ही, तुम्हाला कसं वाटतंय? बंद कर, बंद कर. परेश वाकून बघतोय, काय बोलेल आता, काय बोलतोय.
ह्याच्यामध्ये काढतोय, ह्याच्यामध्ये कसं काढतोय?
तुला कळणार नाही.
पहिलाच राऊंड मारायचा, पहिलाच राऊंड मारायचा.
मेरा नहीं है. हाँ, कौन बना है उसके ऊपर डिपेंड है.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणात होम साजरा केला जातो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडक्यात दाखवले आहे. चला तर मित्रांनो, आता निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.